बोरगाव परिसरातील अंदाजे तीन लाख स्क्वेअर मीटर जमिनीचे भूरूपांतरण प्रक्रिया सुरू झाल्यानं स्थानिक रहिवाशांनी तीव्र चिंता व्यक्त केली आहे इतक्या मोठ्या प्रमाणातील जमिनीचे रूपांतर झाल्यास परिसराचे पर्यावरणीय संतुलन संसाधनावरील ताण आणि स्थानिकांच्या जीवनावर परिणाम होण्याची भीती व्यक्त करण्यात येत असून या निर्णयाबाबत अधिक स्पष्टता आणि चर्चा आवश्यक असल्याची मागणी होत एक लँड पार्सल असा विच इज इन इको झोन मे बी ऑर नॅचरल कवर इरिगेशन कमांड एरिया स्मॉल पार्ट ऑफ द लँड कॅन बी कन्वर्टेड इनटू सेटलमेंट झोन फॉर द लोकल पर्सन्स सो पण तो कायदा आता मला दिसना कोण लोकल चौड यूज करता मोस्टली इट इज बी युज्ड बाय बिल्डर लॉबीज रियल इस्टेट डेव्हलपर्स हेच सगळे आणि चप्लिकंट असा जे आमच्या स्टडी प्रमाणे आम्ही ते दिल्लीचे आम्ही सो गोईंग फॉरवर्ड इन कोरगांव विलेज हंगर फर्स्ट एप्लिकंट आसा मे बेरी इस्टेट प्रायव्हेट लिमिटेड सो दीस पर्टिक्युलर एप्लिकंट त्यांनी नॅचरल कव्हर जो पहिलीचा जो आसा तो सेटलमेंटात कन्वर्ट करतात एप्लाय केला सो एरिया जन्टी टू थाऊजंड वन सेवेंटी फाईव्ह स्क्वेर मिटर जस्ट इमेजिंड इट इज क्लोज टू वन लेख स्क्वॅर मिटर जागा अँड दुःखाची गजा ती टी सी पी डिपार्टमेंटात ऑलरेडी अप्रूव केलेली आसा सेकंड एप्लिकंट असा नटवरलाल श्यामजी गोहिल अगेन ओल्ड झोन नॅचरल कवर इन टू सेटलमेंट झोन एरिया इज अबाउट वन सिक्स्टी एट थाऊजंड एट हंड्रेड स्क्वेअर मिटर जो ऑलमोस्ट क्लोज टू टू लॅक्स आणि त्याचा सर्वे नंबर जन टू थर्टी एट बार झिरो सो नेक्स्ट एप्लिकंट असा चंदन वाधवा ही इज ऑल्सो आउटसाइडर अगेन ओल्ड झोन ऑर्चर्ड टू सेटलमेंट एरिया फाय ट्वेंटी फाय स्क्वेअर मिटर सर्वे नंबर फाय वन टू बार टू ए सी ही पर्टिक्युलर एप्लिकेशन आसा दीस इज फायनली अप्रुवड नेक्स्ट आसा तो आनंद चिंदारकर अगेन ओल्ड झोन ऑर्चर्ड एप्लाय टू कन्वर्ट टू सेटलमेंट एरिया दोन हजार पंचवीस स्क्वेअर मिटर सर्वे नंबर फोर ट्वेंटी सेवन बार थ्री सो so, ही जी एप्लिकंट्स ते तुम्ही पहिला आसतले की इट इज ऑलमोस्ट ऑल ऑल आर ऑलमोस्ट आउटसईडर रियल इस्टेट डेव्हलपर्स आतां हांगासर हा रिक्वेस्ट करता की कोरगांवच्या लोकांक की तेंच्यांनी मातशें अवेर जर आणि ही जी ऍप्लिकेशन जेन्ना फायल जाता टीसीपी अंडर डिपार्टमेंटा अंडर त्यांना टीसीपी डिपार्टमेंट तीस दीस दिता फॉर एनी एंडिव्हिजल ऑर लोकल पर्सन ऑर ग्रुप ऑफ पीपल कोणाक सपोज ऑबजेक्शन आसा त्यांच्यानी ऑब्जेक्शन फायल करू शकता ते अशे केसीस जाता ज्यांना ऑबजेक्शन फायल करूनही डीसीपी डिपार्टमेंट फायनल अप्रूवल दिता ग्रांट करता त्यांना सो बट डेट वन सिंगल एप्लिकेशन इट वील स्टेड एज अ प्रूफ डेट लोकलांनी अपोज केल्लो तरी जावन जाऊन डिपार्टमेंटान ते अप्रूव केलें